हेच याला संपूर्णपणे समर्थन भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाचं आहे. नुसतं त्या ठिकाणी आम्ही हे योग्य नाही, अयोग्य आहे अशा पद्धतीची भाषा वापरून त्याचं उत्तरदायित्व त्यांना टाळता येणार नाही, त्याची जबाबदारी टाळता येणार नाही. गेल्या या 10-11 वर्षामध्ये मोदीजींच्या आगमनानंतर भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रातली राजकीय जी समृद्ध परंपरा होती, समृद्ध सामाजिक परंपरा होती, त्या ठिकाणी संवादाचा स्तर होता, एक पावित्र्य होतं, ते सगळं भंग करण्याचं काम केलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की राहुल गांधी जे पत्रकार परिषद घेतले होते त्यामध्ये लौंगी बॉम्ब ही फुटली नाही.
असं आहे की त्यांना मिरच्या ज्या लागलेल्या आहेत त्या कालच्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधीजींनी भारतीय जनता पक्षाचा उल्लेखही केला नाही, त्याचा भ देखील त्या ठिकाणी उच्चारला नव्हता. परंतु निवडणुकांच्या आयोगाच्या वरती आरोप केल्यानंतर भाजपची सगळी मंडळी यांना ऊत आलेला आहे. याचं कारण काय? ये रिश्ता क्या कहलाता है? यातच आलेलं आहे ना की निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्षाचं संगनमतानं या लोकशाहीवरती आक्रमण केलं जातंय, लोकशाहीचं वस्त्रहरण केलं जातंय. हेच त्यातनं दिसत आहेत. हे दुर्योधन आणि दुःशासन दोघे आहेत. भारतीय जनता पक्ष दुर्योधन आहे, निवडणूक आयोग दुःशासन आहे. दोघे मिळून लोकशाहीचं वस्त्रहरण करतायत आणि ते वस्त्रहरणाला थांबवण्याचं काम हे काँग्रेस पक्ष करते.